समर्थ. आज अठरा ऑगस्ट वार शेवटचा सोमवार आज आलेला आहे. ही शेवटची संधी आहे. हा वर्षातून एकदाच हा दिवस येत असतो, म्हणून या दिवशी भगवान शिवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग आणि रवियोग, त्याचबरोबर या दिवशी लक्ष्मी योग आणि गजकेसरी योग असे चार योग जुळून आलेले आहेत. म्हणून हा शुभ दिवस म्हटला जातो. कारण या दिवशी पाच वर्ष घरातील स्त्रिया असेल किंवा महिला असेल किंवा लहान मुले असेल, हे शेवटच्या सोमवारी माता पार्वती आणि भगवान शिव यांची विधिवत पूजा केली जाते. कारण या दिवशी शिवतत्व जे आहे ते आपल्या पृथ्वीतलावर जागृत अवस्थेत असते. म्हणून या दिवशी आपण उपाय, सेवा, उपासना करत असतो, त्याचं संपूर्ण फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होत असते. तर या सोमवारी सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करत असतात. लक्ष्मी आणि माता पार्वतीकडे अखंड सौभाग्याची प्राप्ती होण्यासाठी वरदान मागत असतात. भगवान शिव हे देवाचे देव भोले शंकर आणि आपल्या मनातील इच्छा करणारे देव म्हणून ओळखले जाते. महादेवाची भक्ती करून त्यांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा म्हणून दर सोमवारी भाविक भक्त मंदिरामध्ये जाऊन मनोभावे भक्ती, पूजा, त्याचबरोबर व्रत आणि अभिषेक करत असतात आणि भगवान शिवाला शुद्ध थंड दूध अर्पण केले जाते. आणि भगवान शिव हे राक्षसावर, रावणावर देखील प्रसन्न झाले होते. राक्षस रावण असला तरीही परमशिवभक्त होता, म्हणून त्यांची साधी सोपी पूजा जर केली सोमवारच्या दिवशी तर भगवान शिव हे लवकर प्रसन्न होतात. आपल्या भक्तावर ते निशिम विश्वास ठेवत असतात आणि भगवान शिवपूजेमध्ये शिवलिंगाची पूजा करण्याला खूप महत्त्व दिले जाते. कारण गंगेच्या थेंबा इतकं पवित्र सोमवारच्या उपवासाला म्हटलं गेलेलं आहे. सोमवारच्या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिव यांची विधिवत पूजा घरामध्ये केली जाते. घरात सुखसमृद्धी नांदत असते आणि घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. म्हणून या दिवशी जर असं म्हटलं जाते की बेलाच्या झाडाखाली एखादा ब्राह्मण आपण जेवू घातला तर असं म्हटलं जाते की एखादा शिवभक्त असेल त्यांना जर जेवू घातले तर आपल्याला एक कोटी ब्राह्मण जेवू घातल्या इतकं पुण्यफळ लाभत असते. म्हणून श्रावण सोमवारच्या दिवशी असा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे हा करायचा आहे. तर आज संध्याकाळी श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवारी संध्याकाळी कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. तर हा उपाय केल्याने सात पिढ्याचे पितृदोष, नकारात्मकता एका क्षणात नष्ट होईल. आपल्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस यायला लागेल. आपली जर एखादी कठीणातील कठीण इच्छा असेल तर माता लक्ष्मीच्या कृपेने सदैव कोणत्याही गोष्टीमध्ये अखंड स्वरूपात घरामध्ये लक्ष्मी वास करून त्या समस्या सुटतील. घरामध्ये लक्ष्मी ही नेहमी स्थिर राहील. घरामध्ये पैसा हा खेळू लागेल. घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग जे आहे ते सर्व मोकळे होतील. असा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर हा उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायला विसरू नका.
तर संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत कोणती वस्तू जाळायची आहे? तर पहा, ही वस्तू जाळल्याने आपल्या जीवनातील शंभर टक्के दारिद्र्य गरिबी दूर होत असते. हा उपाय करण्यासाठी आपल्याला संध्याकाळी जेव्हा प्रदोष काळ असतो, माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते, तर तिन्ही सांजेला हा उपाय करण्याचा तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे किंवा तुम्ही सात ते बारा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. कारण ही जी वेळ आहे ही वेळ माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सहा वाजता प्रवेश करत असते. त्या वेळेमध्ये जर हा आपण उपाय जर केला तर याचं शाश्वत फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होते. म्हणून तुम्हाला या वेळेत जास्तीत जास्त प्रयत्न हा करायचा आहे. तर हा उपाय या वेळेतच व्हावा. तर पहा, तर हा उपाय आपल्याला का करायचा आहे? तर पहा, घरामध्ये एवढे नकारात्मकता असते, समस्या असतात, विघ्न दूर व्हावे, त्याचबरोबर आपल्या घराची, मुलाची, पतीची, कोणत्याही कार्यक्षेत्रामध्ये असेल, नोकरीमध्ये असेल, व्यवसायामध्ये असेल किंवा दुकान असेल, यामध्ये बढती व्हावी किंवा घरामध्ये पैसा हा खेळू लागावा आणि घरामध्ये पैसा असतो पण त्याचं सुख तुम्हाला घेता येत नाही, अशामधले काही समस्या तुम्हाला जाणवायला लागलेली असेल, घरामध्ये मुलांचं विवाह लवकर जमत नसेल किंवा घरामध्ये जास्तीत जास्त पती पत्नीमध्ये वाद होत आहेत, घरामध्ये सुख समृद्धी आपल्या नशिबात राहत नाही किंवा पती पत्नीचं पटत नाही, आर्थिक समस्या उद्भवायला लागतात, घरामध्ये पैसा जेव्हा येत नाही तेव्हा घरामध्ये पती पत्नीमध्ये एवढे वाद व्हायला लागतात की याचा प्रभाव जो आहे हा मुलांबाळावर होत असतो. घरामध्ये जर एखादा आजारी व्यक्ती पडला तर त्याच्या पाठोपाठ इतके घरातील आजारी व्यक्ती पडायला लागतात की घरामधील संपूर्ण पैसा त्यांच्या दवाखाना आणि औषधी गोळ्या आणण्याकरता लागत असतो. म्हणून आपल्या नशिबात सुख समृद्धी आपल्याला प्राप्त होत नाही. आपण भरपूर तर मेहनत करत असतो, भरपूर सेवा गणपती बाप्पाची, माता लक्ष्मीची आणि श्रीहरी विष्णूची आणि भगवान शिवशंकराची तर करत असतो, तर आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असतो, साडेसाती चालू असते किंवा शत्रुपीडा असते, नकारात्मकता असते, त्यामुळे कुंडलीमध्ये दोष असल्यामुळे आपण कोणतंही काम करायला जातो त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. असं म्हटलं जाते की आपण भरपूर वेळा मेहनत तर करतो पण पैसा हातामध्ये टिकत नाही. तर हा पैसा टिकून राहावा, त्याचबरोबर कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळावं, त्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. असं म्हटलं जाते की आपण जे काम करत असतो तर त्या कामामध्ये आपल्याला यशप्राप्ती व्हावी आणि माता लक्ष्मी आपल्यावर सदैव प्रसन्न राहावी, घरामध्ये स्थिर राहावी, मुलाचं लग्न जे आहे ते योग्य वयात ठरावं आणि घराला लागलेला जो पितृदोष आहे हा लवकरात लवकर कमी व्हावा. तर पहा, आपले जे लहान मुले आहे किंवा मोठी मुले जे आहे ते कोणत्याही गोष्टीमध्ये चिडचिड करायला लागतात. तर जर महादेवाची दर सोमवारी मुलांकडून पूजा करून घेतली तर त्याला कोणत्याही राहुकेतूचा त्रास असेल किंवा मंगळदोष असेल, कालसर्पदोष असेल तर कोणताही त्रास होणार नाही. त्याचबरोबर या दिवशी जर तुम्ही एक रुईचे पान जे आहे ते शनी मंदिरात जाऊन जर तुम्ही मारुती रायाला दर शनिवारी आणि सोमवारी जर अर्पण केले किंवा मंगळवारी अर्पण केले तर भगवान शिवांचा आशीर्वाद तर प्राप्त होतोच, त्याचबरोबर मारुती राया आणि शिव यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. जीवनातील जेवढेही शत्रू आहे ते दूर होत असतात. म्हणून हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर पहा, जर घराला तुमच्या लागलेली नजर खूप असेल तर घरामध्ये मुलगा जो आहे तुमचा तो चिडचिड करायला लागतो. घरामध्ये पती कमावून आल्यानंतर घरामध्ये ते चिडचिड करायला लागत असतात. घरात तुमच्या अस्थिरता तुम्हाला वाटत नाही, रात्रीची झोप तुम्हाला लागत नाही, घरातील मुलांचे विवाह लवकर जमत नाही किंवा जमल्यानंतर ते लवकर मोडण्याची शक्यता दाट असते. आपल्याला संसारामध्ये असं वाटायला लागते, घरामध्ये एकांत असल्यासारखं वाटत असेल, घरामध्ये तुम्हाला एक प्रकारचं दडपण जाणवल्यासारखं वाटत असेल. म्हणून सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणून या दिवशी काय करायचं आहे, या दिवशी भगवान शिवांची विधिवत आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. अभिषेक पंचोपचारी पूजा करून या दिवशी जवळच शिवामूठ अर्पण करायची आहे. असं म्हटलं जाते की पाच वर्ष हे व्रत घरातील स्त्री किंवा मुलगी हे व्रत करू शकते. असं म्हटलं जाते की मनोभावे शिवांची पूजा केल्याने आपल्या जीवनातील सर्व दुःख अडचणी संपत असतात. तर पहा, भगवान शिव हे देवाचे देव भोले शंकर आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण करणारे देव म्हणून ओळखले जाते. महादेवाची भक्ती करून त्यांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा मन म्हणून हा शेवटचा दिवस आहे, शेवटची संधी आहे, चुकवू नका. कारण सोमवारी भाविक भक्त मनोभावे त्यांची भक्ती आणि पूजा करत असतात. कारण भगवान शिव हे राक्षसावर रावणावर देखील प्रसन्न झाले होते. रावण राक्षस असला तरीही परमशिव भक्त होता. म्हणून आपण साधी सोपी पूजा जर केली सोमवारच्या दिवशी तर भगवान शिव लवकर प्रसन्न होतात, आपल्या भक्तावर विश्वास ठेवत असतात. भगवान शिव पूजेमध्ये शिवलिंगाची पूजा करण्याला खूप महत्त्व दिले जाते, कारण गंगाच्या थेंबा इतकं पवित्र सोमवारच्या उपासाला म्हटलं गेलेलं आहे. म्हणून घरातील स्त्रिया ज्या आहेत दरवर्षी हे सोमवार भक्तिभावाने आणि उपासना मीठ न पदार्थ असलेला उपासाला पदार्थ जो आहे हा खाल्ला जातो. म्हणजे उपासामध्ये मीठ खाल्ले जात नाही. ज्यूस त्याबरोबर फळे आणि निरंकार राहून हा उपवास केला जातो. यामुळे शिव आणि माता पार्वती हे लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या इच्छित मनोकामना ह्या लवकर लवकर पूर्ण होतात. घराचं सुख समृद्धी नांदत असते आणि घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. कारण सोमवारच्या दिवशी आपल्या पृथ्वी तलावर शिवतत्व हे जागृत अवस्थेत असते. म्हणून या दिवशी सेवा, उपासना, शिवलीला अमृताचे अकरावा पठण जे आहे ते संपूर्ण पठण केले जाते. जर आपण बेलाच्या झाडाखाली एखादा ब्राह्मण किंवा शिवभक्त या दिवशी जर जेवू घातला तर आपल्या जीवनातील सर्व दारिद्र्य गरिबी दूर होते आणि एक कोटी ब्राह्मणांना जेवू घातल्या इतकं फळ प्राप्त होते. म्हणून या दिवशी एखादा दिवा जो आहे हा आपल्याला बेलाच्या झाडाखाली दोन फुलवातीचा लावायचा आहे, त्यामध्ये तूप टाकायचं आहे आणि चिमूटभर तीळ जे आहे ते टाकायचं आहे आणि यामध्ये जवस जे आहे हे धान्य टाकायचं आहे. आणि या दिवशी आपल्याला शिवपिंडीवर तांदूळ, सातू, मूंग, तीळ आणि त्याचबरोबर जवस हे एकत्र करून सर्व धान्य जे आहे ते अर्पण करायचे आहे. अर्पण करता वेळेस आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे, ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे आणि पाणी हातामध्ये घेऊन ही मूठ अर्पण करायची आहे. तर कापुराचा हा उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, भगवान शिवांची विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर घरातील दारे खिडक्या उघड्या करायच्या आहेत. जर हा उपाय दर सोमवारी तुम्ही घरामध्ये अशा पद्धतीने जर केला तर घरातील सर्व दोष नाहीसे होतात, घरातील वाईट बाधा ह्या निघून जात असतात, घरातील वातावरण शुद्ध होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा बाहेर जाऊन घरामध्ये सकारात्मक लहरी प्राप्त होईल, घरात अखंड लक्ष्मी वास करणार आहे. असा अत्यंत प्रभावी असा उपाय म्हटला जातो. म्हणून वर्षातून हा उपाय एकदाच करता येतो, म्हणून शेवटची संधी आहे, ही चुकवू नका. या दिवशी चांदीचं ताट जे आहे ते घ्यायचं आहे. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा एखादं कापुराचं भांडं तुम्ही घेऊ शकता किंवा आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी त्यासाठी तुम्ही चांदीच्या भांड्यात जर एक लवंग आणि अशा पद्धतीने तुम्ही जर कापूर जाळलात तर घरामध्ये सुख समृद्धी नांदायला लागते. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या चांदीचं एक भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही कापुराचं भांडं किंवा एखादी पंती घेतली तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये मूठभर आपल्याला एका प्लेटमध्ये तांदूळाचे अखंड तांदूळाचे दाणे घ्यायचे आहे. त्याचबरोबर या भांड्यामध्ये आपल्याला गौरीचे तुकडे घ्यायचे आहे. तर आपल्याला गौरी जे आहे जिथे पूजेचं सामान मिळते तिथे आपल्याला अवश्य मिळेल. त्यानंतर या भांड्यामध्ये आपल्याला पाच लवंग जे आहे, ज्याला फूल आहे अशा लवंग पाच इथे घ्यायचे आहे. त्यानंतर दोन हिरवी वेलची आहे ती आपल्याला घ्यायची आहे. तुटलेली आपल्याला हिरवी वेलची जी आहे ती घ्यायची नाही, अखंड घ्यायची आहे. त्यानंतर एक तेजपत्र आहे म्हणजेच तमालपत्र जे आहे ते एक टाकायचं आहे. त्यानंतर अर्धा चम्मच आपल्याला शुद्ध गाईचं तूप जे आहे ते टाकायचं आहे. भीमसेन कापुराच्या वड्या ज्या आहे पाच ते सात आपल्याला इथे घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे भीमसेन कापूर नसेल तर तुमच्या घरामध्ये जो कापूर आहे तो घेतला तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला ह्या वस्तू प्रज्वलित करायच्या आहेत. त्यानंतर ह्या वस्तू प्रज्वलित करून आपल्याला तिथे एक आसन टाकून बसायचं आहे आणि त्यानंतर महामृत्युंजय या मंत्राचा एक वेळा जप करायचा आहे.
ओम त्र्यंबकम गजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम हा जो मंत्र आहे हा एकशे आठ वेळा आपल्याला एक जपमाळा करायचा आहे. आणि त्यानंतर हा मंत्र म्हटल्यानंतर हा जो धूर आहे हा सर्व घरामध्ये आपल्याला दाखवायचा आहे. बेडरूम असेल, हॉल असेल, सर्व घरामध्ये आपल्याला याचा धूर दाखवायचा आहे. त्यानंतर मुख्य उंबरवट्यावर जायचं आहे आणि आपल्या मुलाला नजर लागलेली असेल किंवा आपल्या पतीला नजर लागलेली असेल तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी चिमूटभर मोहरी घ्यायची आहे आणि त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ जे आहे ते घ्यायचे आहे. ह्या दोन्ही वस्तू ज्या आहे त्या एकत्र करायच्या आहे आणि त्यानंतर मुलाच्या अंगावरून आपल्याला ह्या सात वेळा उतरून घ्यायच्या आहे. उतरत असताना मुलाची नजर, त्याचबरोबर शत्रुपीडा नजर लागलेली आहे ती निघून गेलेली आहे असा शुद्ध भाव मनामध्ये ठेवायचा आहे. आणि त्यानंतर ह्या ज्या वस्तू आहे तर तर आपण जिथे उंबरवट्यावर कापुराचं भांडं ठेवलेलं आहे त्या कापुराच्या भांड्यामध्ये ह्या वस्तू प्रज्वलित करायच्या आहेत. एक कापुराची वडी टाकायची आहे आणि प्रज्वलित करून याचा धूर जो आहे हा मुख्य उंबरवट्यावर दाखवायचा आहे. आपल्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीची नजर लागलेली असेल, वास्तुदोष असेल, नकारात्मकता असेल तर ते दूर होते आणि घरामध्ये कोणाचीही नजर आपल्या घरामध्ये कोणालाही लागत नाही. ती दारातूनच बाहेर निघून जात असते. कोणाच्या मनामध्ये वाईट भावना असेल तर दारामध्ये त्या नष्ट होत असतात, त्या घरामध्ये प्रवेश करत नाही आणि याचा प्रभाव जो आहे आपल्या घरावर होत नाही. म्हणून हा प्रभावी उपाय जो आहे हा करून पहा. घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. घरातील वातावरण शुद्ध होऊन घरात सकारात्मक लहरी प्राप्त होत असतात. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ.